सर, आज आपण प्रेस क्लबमध्ये जी कॉन्फरन्स घेतलेली आहे, अत्यंत गंभीर विषय आहेत, काय सांगाल?
मी सामाजिक कार्यकर्ता बाळा वेंगुर्लेकर. मला हेच म्हणायचं की या हत्येचे अजून आरोपी पकडले गेले नाही आहेत. याच्यावरती राजकीय दबाव येत आहे पोलीस खात्यावरती, क्राईमवरती वगैरे. आम्हाला ह्याच्यात न्याय मिळावा. आम्ही एक येत्या अधिवेशनाच्या टायमाला आम्ही आंदोलन करणार आहोत. मुद्दा एक. मुद्दा दोन, आम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोकणार आहोत जेणेकरून न्याय मिळेल. आणि त्यानंतर वेगळ्या तऱ्हेचं एक मुंबईमध्ये पूर्ण आंदोलन छेडणार की ही बुवा गँगबद्दल या सर्व गोष्टीचा खुलासा सर्व जनतेसमोर व्हावा.
सर, थोडक्यात काय विषय आहे, कोणाचा इथे हत्या झालेली आहे त्याबद्दल सांगा.
मुन्ना कुर्मी हे राष्ट्रवादीचे चांगले कार्यकर्ते होते आणि ह्यांची हत्या ज्या लोकांनी केली त्यांना सजा व्हावी यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतली आहे.
आपण मगाशी म्हणलं की वेगळं आंदोलन आम्ही करणार आहे. वेगळं आंदोलन म्हणजे नेमकं कसं काय करणार आहे?
आम्ही आंदोलनाचा खुलासा आम्ही आपल्याला त्या काळामध्ये पत्राद्वारे किंवा ट्विट करून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
तुम्ही सांगितलं राष्ट्रवादी पक्षाचे होते. राष्ट्रवादी पक्षांनी क- कोण कशी पद्धतीने तुम्हाला सहयोग केला?
नाही, त्यांच्या परीने त्यांच्या समजलं, त्यामुळे न्याय मिळायला वेळ लागेल.
हत्या करण्याचं कारण काय असावं?
हं?
तुमची हत्या करण्याचं कारण काय असावं?
त्याची हत्या करायला जुगाराचा अड्डा, अंमली पदार्थ माफिया, गुटखा माफिया हे सर्व समावेश होते. त्यानंतर त्याचं जे कार्य होतं ते संपवण्याचा घाट हा घालण्यात आला आणि म्हणून त्याची हत्या झाली.
सर, तुम्ही म्हणालात की राष्ट्रवादीचे जे आहेत ते कार्यकर्ता होते, मग राष्ट्रवादी पक्षाचे काही लोक अजून का नाही तुमच्यासोबत आले?
बघा, त्यांच्यानी जेवढी मदत करायची तेवढी आम्हाला बेधडकपणे केली, परंतु एकाच सत्तेमध्ये असल्याकारणाने आम्हाला न्याय मिळायला वेळ लागेल. परंतु आम्ही एवढे दिवस थांबायला तयार नाहीत. आम्ही न्यायालयाची आम्ही न्यायालयात जायची आम्ही तयारीमध्ये आहोत.
मुन्ना कुर्मीची पत्नीचा आता
एक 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 प्रश्न एक असा आहे की पालिका निवडणुकीमध्ये मुन्ना कुर्मी हे भारी पडतील या पक्षांना, अशी खूप तिथे ज्या वेळेला चर्चा होती, ज्याला हत्या झाली त्याच्या आधी पण आणि नंतर पण यशवंत जाधव किंवा नंतर.
अच्छा, हो, ही खरी गोष्ट आहे, कारण कारण ही खरी गोष्ट आहे. हा तुम्ही बरोबर प्रश्न विचारला, कारण मुन्ना कुर्मीचं माझगावमध्ये वर्धास्त फार मोठं होतं आणि त्याचं वर्धास्त संपवण्यासाठी मी मगाशी म्हणालो ते चाललं. येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मुन्ना कुर्मी हा पुढे येऊ नये, केवळ विजूभाऊ कुलकर्णी, विजय कुलकर्णी आणि दिलीप वागसकर यांचीच सत्ता यावी, याच हेतूने ह्या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत.
सर
इतर मुद्दे पण घ्या तुम्ही, तसं काही
हम्म. नहीं नहीं, हम लोग का ऐसा कुछ नहीं है कि इलेक्शन में खड़े रहना.
सर तुम्ही म्हणालात मगाशी की आशिष शेलार सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही असा प्रश्न पण विचारलात की आका कोण, जसं की लिहिलेलं आहे, तर काय वाटतंय तुम्हाला की नक्की कशी प्लॅनिंग आहे? आणि तुम्ही जसं की म्हणालात कायदा यांच्या खिशात आहे, तर एवढे गंभीर आरोप करताय तर ते कोणत्या बेसवर?
बघा, आम्ही तुम्हाला म्हणालो की आशिष शेलार यांची आका आम्ही नाही म्हणत आहे, तेच बॅनर लावून जग जाहीर करतात. प्रत्येक प्रोग्रामला माझगावमध्ये आशिष शेलार येत आहेत आणि त्यांनी ही दहशत विजू कुलकर्णीच करतोय, आम्ही नाही करत आहे. तुम्ही जर प्रत्येक बॅनरवरती बघितलं, आमच्याकडे सर्व बॅनरचे फोटो आहेत की विजूभाऊ कुलकर्णी आणि आशिष शेलार, आमचे आका हे आशिष शेलार आहेत हे सांगताय कोण, तर विजूभाऊ कुलकर्णी. आमचे आका कोण आहेत, यशवंत जाधव आहे, कोण सांगताय, विजूभाऊ कुलकर्णी. आम्ही नाही सांगत आहे. तुम्हाला मी मगाशी पण फोटो दाखवला किती जवळीक नातं आहे यशवंत जाधव याचं जवळीक किती नातं आहे हे बघा, याच्यामध्ये यामध्ये किती जवळीक आहे. एखादा कॅलेंडर काढायचं ना, वर्षाचं कॅलेंडर, तरी देखील तरी देखील एका कपामध्ये चहा पितात. आम्ही नाही म्हणत आहे, हे फोटो विजूभाऊ कुलकर्णीनेच आम्हाला दिलेले दिलेत, म्हणजे त्यांच्या फेसबुकवरती वगैरे सगळीकडे आहेत.
हा बघा, हा आरोपी आहे,
बोला,
मारणारा मेन आरोपी. ह्याच हत्यारांनी त्याची मर्डर झाली आहे.
इथे दाखवा सर.
हा हा विजय बुवा कुलकर्णी त्या संगती.
अच्छा, जो केक कट करतोय तो
हा तो मेन
हा तो मी हे करायला
तुमचं नाव काय?
आरोपी आतमध्ये आहे.
केक कापतो तुमचं नाव काय?
विजय कुलकर्णी.
नाही नाही
नाही नाही, विजय कुलकर्णी बाजूला वरती तिथे वरती लिहिलंय बघा ह्याच्यात, विजय
केक कापतो तुझं नाव काय?
काकडी.
काकडे.
विजय काकडे.
विजय काकडे हो.
हे सगळे आरोपी बरोबर यांचे फोटो आहेत.
आणि हे सर्व क्लबमध्ये कामाला होते, यांना पन्नास हजार मंथली पगार होता.